नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर swami krupalu या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री सद्गुरू श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त प्रभावी सेवा 100% इच्छा पूर्ण. 31 मार्चला आपल्या स्वामींची जयंती आहे, म्हणजे आपल्यासाठी उत्सवच. आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी आपल्याला जमेल तशी सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा 7 दिवसाचीही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे 21 पाठ करायचे आहेत. दररोज प्रत्येकी 3 अध्याय वाचल्यानंतर म्हणजेच पहिले 21 अध्याय 7 दिवसात पूर्ण होतात. जवळपास स्वामींचे केंद्र असेल, केंद्रात जावे किंवा मंदिरात मठात जाऊन महाराजांच्या चरणावर नारळ आणि खडीसाखर ठेवून सेवापूर्ती होण्यासाठी आपली इच्छा सांगून आशीर्वाद घ्यायचा आहे. 7 दिवसांची ही स्वामी चरित्र सारामृताची एवढी सेवा करून पहा. महाराज तुमची कोणतीही इच्छा असू दे 100% पूर्ण करणार, कारण ही सेवा आपण एक अगदी मनापासून केलेली असणार आहे. त्यामुळे स्वामींची प्रभावी सेवा नक्की करा. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. ही सेवा करत असताना मांसाहार करू नये. कांदा लसूण खाल्ला तरी चालेल, पण ही सेवा आपण आपल्या घरातच करायची आहे. बाहेरगावी नोकरीला किंवा कुठेही बाहेर जाणार असाल तर पहाटे उठून तुम्ही सेवा करू शकता. ही सेवा चालू असताना नामस्मरण जपमाळ करायला विसरू नका. बसता उठता स्वामींचे नाम घेत चला, नक्की तुमच्या इच्छा पूर्ण होणार. आणि मित्रांनो, 31 मार्चला 2025 वार सोमवारी स्वामींचा प्रकट दिवस. खूप काही दिवस राहिलेले आहेत स्वामींचा प्रकट दिवस येण्यासाठी. तुम्हाला 8 दिवस मिळाले, 11 दिवस मिळाले, 15 दिवस मिळाले तरी काही हरकत नाही. जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करा. आजपासून केले तरी भरपूर दिवस मिळतील. उद्यापासून परवापासून जसं जसं तुम्ही दिवस वाढवाल तसा एक एक दिवस कमी होत जाणार आहे. परंतु 31 तारखेला स्वामींचा प्रकट दिवस असल्यामुळे तुम्हाला जेव्हा सेवा करायची आहे तेव्हा सेवा करा. 8 दिवस 5 दिवस मिळाले तरी चालेल, ही सेवा नक्की करा. या सेवेत तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नाम जप मनापासून मनोभावे विश्वासाने श्रद्धेने सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अक्कलकोट स्वामी स्तोत्राचे वाचन एक वेळेस करायचं आहे. अक्कलकोट स्वामी स्तोत्र तुम्हाला गुगलवर मिळेल, तुम्ही तिथूनही वाचू शकता. या दोन्ही गोष्टी जप आणि स्वामी स्तोत्र एकाच वेळेस स्वामी प्रकट दिवसापर्यंत ही सेवा अवश्य करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि स्वामी तुम्हाला खूप सुखी आणि आनंदी ठेवो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर श्री स्वामी समर्थ.